शिवापूर गावातील बीएसएनएलच्या मोबाईल टॉवरला रेंज नसल्यामुळे गेले कित्येक महिने संपर्क यंत्रणा विस्कळीत झाली आहे. बीएसएनएलच्या या ढिसाळ कारभाराबाबत प्रचंड नाराजी आहे. मोबाईल टॉवरची सेवा तातडीने सुरू करा, अन्यथा जनतेच्या उद्रेकाला सामोरे जावे लागेल, असा इशारा सावंतवाडी येथे कुडाळचे माजी सभापती मोहन सावंत यांनी दिला. बीएसएनएलच्या सावंतवाडी येथील मुख्य कार्यालयात मोहन सावंत यांच्यासह शिवपुरातील ग्रामस्थांनी जिल्हा महाप्रबंधक RV जानू यांची भेट घेतली. शिवापूर येथील बीएसएनएलच्या मोबाईल टॉवरची सद्यस्थिती समजावून सांगितली. यावेळी मोहन सावंत यांच्यासोबत शांताराम कदम, अजित कडव, भागोजी कदम, रवींद्र गुरव, कौस्तुभ सावंत आदी उपस्थित होते. येत्या 4 दिवसात शिवापूर मोबाईल टॉवर पूर्ववत करा आणि संपर्काची होणारी गैरसोय दूर करा, अन्यथा जनतेचा उद्रेक झाल्यास कोणीही जबाबदार राहणार नाही, असा इशारा या शिष्टमंडळाने दिला आहे. कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.